नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या या नवरात्र विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा आहेतच. आणि नवरात्र म्हटलं म्हणजे उपवास आला आणि उपवास आला म्हणजे सोनपरी भगर आली. तर आता ही सोनपरी भगर आपल्या घराघरामध्ये पोचलेली आहे. सोनपरी भगरीपासून आपण नेहमीची तर भगर करतोच, पण त्यापासून अनेक प्रकार आपण मागच्या काही भागांमध्ये मागच्या वर्षीसुद्धा पाहिले. आज काही नवीन मी प्रकार दाखवणार आहे. त्यातला पहिला प्रकार आपण सुरू करूयात. आपण सोनपरी भगर घेऊन एक मोठा विश्वविक्रम केला होता, आठवत आहे? हे सर्टिफिकेट बघा आणि ह्याची एक झलक बघा. सगळ्यात पहिले आपण भगरीला फोडणी देऊ आणि फोडणी झाल्यानंतर जी भगर आहे ती आपल्याला फक्त 80% शिजवायची आहे. साधारणपणे जेव्हा आपण भगर शिजवतो तर दुप्पट किंवा काही ठिकाणी तिप्पट पाणी टाकतात. आपण सध्या दुपटीच्या थोडं कमी पाणी टाकू आणि नंतर जे पाणी आहे ते आपल्याला दुसऱ्या वेळी लागेल. आत्ता जेवढी भगर आहे त्याच्या दुप्पट पाणी. आता सध्या आपण ही एक वाटी पूर्ण भगर घेऊ आणि हिला धुवून घेऊ. एका पाण्याने भगर आपण धुवून घेऊ. तूप अर्थात चितळ्यांचं एक साधारण 4 चमचे तूप घेतले मी. जिरे, त्यानंतर काळी मिरी आणि हिरवी वेलची. जेवढी भगर त्याच्या जवळपास दुप्पट पाणी. यानंतर आपल्याला यामध्ये सॉल्ट वापरायचा आहे जे उपवासाला चालतं. आणि त्यामध्ये ही भगर आपल्याला 80% शिजवायची एवढं लक्षात ठेवा. भरपूर लिंबाचा रस, त्यानंतर थोडी साखर. ही भगर ऑलमोस्ट होते आहे तोपर्यंत याचा मसाला आपण बनवून घेऊ. दही साधारण एक अर्धी वाटीच्या जवळपास दही घेतो आपण. त्यामध्ये थोडी साखर, हिरवी मिरची, जाडसर कुटलेल्या दाण्याचा कूट, आलं, याला छान एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये ही तळलेली भाजी, चवीनुसार मीठ. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, पण तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल तर टाकू नका. लगेच कमेंट्समध्ये द्या, अरे उपासाला काय कोथिंबीर चालते का. आता ही जी भगर आहे अर्धवट शिजलेली ती आपण अशी काढून घेऊ. हा एक लेअर आपण असा खाली दिला भगरीचा, त्यावर हा सगळा मसाला याचा छान पसरवून घ्यायचा. यावर छान पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि उरलेली भगर.
आणि हे जे मसाल्याचं पाणी आहे ते असं वरून घालायचं आणि अगदी मंद आचेवर त्याला एक 5 मिनटं ठेवूयात आपण. हिरवी मिरची थोडी आपण भाजून घेऊ. याबरोबर जी चटणी आपल्याला खायला हवी त्यामध्ये मी काय केलं की चटणीमध्ये दह्यामध्ये मीठ आणि साखर आणि या मस्त हिरव्या मिरच्या, ही चटणी खूप छान लागेल. क्या बात है, याला छान वाफ सुटली आहे. गॅस बंद करायचा आणि यावर छान 1-2 चमचे साजूक तूप घालायचं. याला सर्व करू आपण. मसाला भगर बनवताना एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा की नेहमी आपण भगर बनवताना तिप्पट पाणी टाकतो, चौपट पाणी टाकतात काही ठिकाणी, कारण ती पातळ असते. पण मसाला भगर भातासारखी फडफडीत हवी तर आपल्याला जसं 1 वाटी जर आपण भगर घेतली तर 1.5 ते 1.75 वाटी पाणी घालायचं, लक्षात ठेवा. तर ही होती मसाला भगर. थोडंसं बिर्याणी स्टाईल बनवण्याचा प्रयत्न केला, पण अट एक आहे, गरम गरमच खायची तर त्याची मजा आहे. मजा आहे की नाही? आणि मजा जी आहे ती जगण्यात सुद्धा आहे. कशी? छान छान खायचं, खिलवायचं इतरांना. आणि बघा माझी आठवण येते का? पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.